भरग्यां तुम्ही कार्यावळीन तुमकां येवकार आयज जाणून घेऊया गोरिला विशीं हो सगळ्यात व्हडलो माकड ताच्यो चार पाच जाती आसात ताचे आणि मनशा भितर साधारण अंयशी टक्के समानताय आसा टक भारतात गोरिला नात मात आफ्रिकेंतल्या बऱ्याच देशांनी ते दिसतात तांची साडे पांच फुटां आसता ते वराक चाळीस किलोमीटर वेगान धांवपाक शकतात वजन साधारण देडशे ते दोनशे किल ते चाळीस वर्सां मेरेन जगपाक शकतात कांय जातीचे गोरिल्ला दोंगरांनी राहतात गोरिल्ला हे दिसपाक वांदरा सारखेच पण ते खूप शक्तीवान तांकां शेपटी नासता त्यांचे हात पांयां परस लांब नर गोरिल्ला मादी परस धिप्पाड आसता गोरिल्ला हे गोबरी काळशे कांय जाणांचो रोज धुवं रुप्या सारकोय आसता भरग्यां न गोरिला झाडाची पाना कंद मुळा फळां खाऊन जगतात ते दिसभर ते सुशेग घेतात येता म्हणून सर हेडटात ते बारा वारा न्हिदतात माउंटन गोरिला व सगळ्यांत फामाद तो झाडाची पाना कोंब ेट फळां खाता गोरिला सहसा उदक पियेनात कारण पानं वनस्पतींतल्यान तांकां उदक मेळटा भग गोरिल्ला व शांत मोगाळ सहसा तो मनशाच्या वाटेक वचना तो, तो माणसाळय भियेस तो छातीर मुठी मारून दुस्मानात बेष्टयता वडल्यान गुरगुरता मात तिडक येत जाल्यार तो दुसऱ्याक मारपाक शकता गोरिल्ला व सध्या पानाचो तणाचो घोटेर करता ताचेर न्हिदता पावस येत जाल्यार झाडाची पाना मात्यावर घेऊन पोना बसतात गोरिल्ला हे गटांनी राहतात एका गटां साधारण तीस गोरिल्ला असतात सिल्वर बॅग जातीचा गोरिल्ला सगळ्यात आकर्षक गोरिल्क मनशा परस उणीच दहा पटीन चढ शक्त केळमो उभो चिरपाक शकतात लखण्याचा वारांव बागो शकतात मात सहसा ते शांत राहतात ते खूप हुशारू असतात बांबू झाडांच्या खयो वापरून ते अन्न मिळवतात स्वतःची राखण करतात डॉक्टर जैन गुडाल आणि चिंपाजींच्या मळार काम केलं अशाच काम डायन फोसो आणि गोरिलाचं अभ्यास आणि त्या मळार खूप वावर केला आफ्रिकन संस्कृत गोरिलाक मानाचे स्थान ते तका आपलो पूर्वज मानतात त्यांची पुजाय करतात मनोरंजनाच्या मळारे गोरिलाचा खूप वापर जाता गोरिलाचे व्हिडिओ खूप लोकप्रिय प्राणी अभयाण्या्यांनी प्राणीसंग्रहालयांनी असा असंक पळव मुद्दाम लोक येतात आमच्या भारतात म्हैसूर प्राणी संग्रहालयात एक गोरिला असा गोरिलाक मनशा भशेन भाषा कळटा पण ते ता उपक्र मात तो खुणो करून सांगा शकता को वा कोको को या मादी गोरिलाक एक हजार खुण आणि दोन हजार इंग्लीश उतरां कळटाली ताकात चित्रांडू कळटाली तिने एकोणीसशे अठ्ठ्यात्तरात कॅमेरा वापरून स्वतचा फोटोय काढिल्लो हो घडये पहिलो सेल्फी असत आफ्रिकेत गोरिलाची शिकार जाता त्यांची हाडां मांस विकतात भरग्यां सगळ्यांत चड गोरिला युगांडा देशात आसा तसेच रवांडा काँगो गॅबॉन कॅमेरून हांगाय ते आसात ते पळोपाची तजवीज थंयच्या अभयारण्याचे अधिकारी करतात असं गोरिला बरे तर भरग्यांना मेळचे फुडले खेळात वाचात अभ्यास करत